आज पार पडते महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानासाठी विठ्ठल नानांचा दिवाण्या सज्ज झाला आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील सज्ज झाला आहे. दिवाणे आणि लखन सज्ज झाले, एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 8वरती छत्रपती संभाजीनगरचा लखन, लखनची चिठ्ठी निघाली. तर गट क्रमांक 8 तास क्रमांक 6वरती विठ्ठलांचा दिवाण्या, दिवाण्याची चिठ्ठी निघाली. तर नक्कीच गट क्रमांक 8मध्ये दिवाणे पाहताना दिसेल, तर गट क्रमांक 9मध्ये छत्रपती संभाजीनगरचा लखन पाहताना दिसेल. मित्रांनो, दिवाण्याचा पायरा कोण? तर दिवाण्यासोबत आपल्या घाचा साज म्हणजेच तेजा पाहताना दिसेल अशी चर्चा चालू आहे. बघा मित्रांनो, तुमचं मत काय आहे? दिवाण्यासोबत कोण पाहताना दिसेल? कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच या मैदानासाठी दिवाणे आणि लखनला मनापासून खूप खूप शुभेच्छा. एक नंबरचे मानकरी कोण होतील हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. आजच्या या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.